जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
नांदिवली, द्वारली आणि भाल रस्त्यांची महेश गायकवाड यांच्या प्रयत्नाने दुरुस्ती. अनेक दिवसांपासून विधानसभा क्षेत्र 142 मधील नांदिवली, द्वारली आणि भाल रस्त्यांची चाळण झाली होती. कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार करून नवनियुक्त कार्यतत्पर आयुक्त इंदुराणी जाखड यांनी तात्काळ रस्त्यांचे खडी डांबरीकरण करून नागरिकांसाठी चांगले रस्ते उपलब्ध करून दिलेत. त्याबद्दल आयुक्त इंदुराणी जाखड यांचे महेश गायकवाड यांनी आभार मानून नागरिकांना मोठा दिलासा दिल्याचा आनंद व्यक्त केलाय.
गेल्या बऱ्याच दिवसापासून नांदिवली, द्वारली आणि भाल या ठिकाणी रस्त्याची अतिशय दयनीय दुरावस्था होती. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो. मान्य आयुक्त महोदय जाखड मॅडम यांना पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी आज तात्काळ या ठिकाणी काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तात्काळ खड्डे बुजवण्याचं काम, पॅच मारण्याचं काम या ठिकाणी केले, तर रस्ता दुरुस्ती करण्याचं काम केले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. विशेष म्हणजे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी प्रायव्हेट एजन्सी या ठिकाणी नेमणार आहेत, जेणेकरून या रस्त्याची चाळण होणार नाही आणि हा रस्ता अतिशय सुरक्षित राहील, याची दक्षता, याची तरतूद माननीय आयुक्त महोदय करतील.
शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.